श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे Khari puri. त्यासाठी मी इथे अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे, तेल घेतलेलं आहे पिठात टाकासाठी, अर्धा टीस्पून हळद पावडर घेतलेली आहे आणि जिरे पावडर ही काय केलं, जिरं मी भाजलं, भाजून चांगली त्याची पूड करून घेतलेली, ती 2 टेबलस्पून जिरे पावडर. आता आपण खारीपुरीसाठी पीठ मळून घेऊया. त्यासाठी मी इथे अर्धा टीस्पून हळद पावडर टाकलेली आहे. ही जिरा पावडर आहे, 2 टेबलस्पून आपण जिरा पावडर टाकायचे. 2 टेबलस्पून जिरा पावडर झाली. चवीप्रमाणे मीठ टाकूया. आता आपल्याला तेल टाकायचे, तर आपण पळीने तेल टाकूया. एक पळी आणि 2 पळी टाकले आपण तेल. तर आपण हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं, चांगलं तेल असं मिक्स करून घ्यायचं. आपल्याला इथे 3 पळीच तेल लागणार आहे, तर मी 2 पळी टाकले, अजून मी हे टाकते. आता हे 3 पळी एवढंच तेल होतं, हे टाकलं. आता आपण हे चांगलं असं असं एकजीव सगळं करून घेऊ. हे सगळं बघा, असं सर्व तेल, जिरं, मीठ, हळद सगळं आपण असं मिक्स करून घेतलं आहे आणि तेल पण चांगलं पिठाला सर्व पूर्ण लावून घेतले तेल, जे आपण मोण टाकलेलं तेलाचं. आता आपण थंड तेलाचंच मोण टाकलेलं आहे, अशी अशी मुठ्ठी झाली पाहिजे असं पीठ. तर आपलं मी थंड तेलच टाकलेलं, गरम करून नाही टाकलेलं, कारण का तर थंड तेल टाकलं ना का मग ती आपली कुरकुरीत संपेपर्यंत, म्हणजे पुऱ्या खाऱ्या पुऱ्या संपेपर्यंत कडक कुरकुरीत राहतात, नाही तर नरम पडू शकतात गरम तेलाचं मोण टाकलं तर, म्हणून थंड तेलच टाकलेलं आहे. आता आपण हे मळून घेऊया. तर आपण पाण्याने मळून घेऊ हे पीठ. आता आपल्याला नरम नाही मळायचं पीठ, कडकच मळायचे. आता आपण हे मळून घेऊ पीठ, थोडं थोडं पाणी घालून मळून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे पीठ आपलं मळून झालेलं आहे, एकदम सैल पण नाही घट्ट पण नाही, असं मळायचे पीठ. आता आपण याच्यात तेल घालून घेऊ आणि 10 मिनटं हे पीठ जरा रेस्ट करायला ठेवू. तेल घालून आपण जरा मळूया आणि 10 मिनटं रेस्ट करायला ठेवू. असं तेल लावून मळू.
आता मी हे झाकून ठेवून देते. मग आता आपण 10 मिनटं पीठ असं रेस्ट करायला ठेवून देऊ. 10 मिनिटांनी आपण पुऱ्या करायला घेऊ. हे बघा, आता आपले 10 मिनटं झालेली आहेत. आता आपण पुऱ्या लाटायला घेऊया. हे बघा, असं पीठ झालेलं आहे. आता आपल्याला इथे म्हणजे हे पीठ वगैरे नाही लावायचं, असंच लाटायचं आहे. आता याचे आपण छोटे छोटे गोळे करून घेऊ. आता तुम्हाला जसे पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही गोळे करू शकता. आता आपण असे छोटे छोटे गोळे करून घेऊ आणि थोड्या पुऱ्या लाटून घ्यायच्या, एक 10 एक, आणि मग तळायच्या. थोड्या वेळ ना ते पेपरावरती ना त्या पुऱ्या लाटून ठेवायच्या. पुऱ्यावर लाटून पेपरावरती लाटून ठेवल्या ना पुऱ्या का मग त्या थोड्या अशा सुकतात आणि मग त्याला तळायचं. मग त्या चांगल्या कडक राहतात. लगेच लगेच अशा करून लगेच लगेच नाही तळायच्या, थोड्या लाटून थोड्या ठेवायच्या आणि मग नंतर तळायचं. तर आपण असे छोटे छोटे गोळे करून घेऊ सर्व आणि मग पुऱ्या लाटून घेऊ. हे बघा, आता मी असे गोळे करून घेतलेले. आता आपण गोळा असा पोलपाटवर ठेवून लाटून घेऊया. असं पातळच लाटायचा, जाड नाही ठेवायचा. लाटला जातो तो, लाटली जाते ती बरोबर पुरी, चिटकत वगैरे काही नाही. तर जसं हवे तसं आपल्याला आपण हे करायचं. म्हणजे तुम्हाला मोठा हवे असेल तर मोठा गोळा घेऊन हे करू शकतात, पण एवढे साईजची बरोबर आहे. असं अशी पातळ लाटून घ्यायची. जाड लाटली ना तर मग ती फुगेन, मग फुगलेली बरी नाही वाटत. आपल्याला अशी कुरकुरीत कडक पुऱ्या हव्यात, संपेपर्यंत टिकणाऱ्या, चांगल्या कडक राहणाऱ्या, म्हणून आपल्याला अशी पातळ लाटून घ्यायची तिला. ही बघा, आता आपली झाली. आता आपण याला, आता तुम्ही खाली बसून करत असेल ना तर पेपरावरती काढून तुम्ही हे सर्व पुऱ्या करून घ्या आणि सर्व म्हणजे अर्ध्या तरी पुऱ्या करून घ्यायच्या आणि मग नंतर त्याला फ्राय करायचं. आता मी इथे ओट्यावरती दाखवते, म्हणून आता मी इथे ताटावरती अशी काढून घेते. दुसरी पुरी लाटते. आता आपण दुसरी पुरी लाटतो. अशा मी आता थोड्या पुऱ्या करून घेते आणि मग तुम्हाला तळून दाखवते. आधी थोड्या पुऱ्या करून घेते आणि मग तळून दाखवते. तोपर्यंत त्या सुकतील जरा. थोड्या सुकल्या ना का मग त्या करायच्या, मग त्या छान होतात. हे बघा, झाली आता. आता ही पण काढून अशा मी पुऱ्या करून घेते. हे बघा, आता मी खाली बसून तुम्हाला दाखवते. आता तुम्ही आरामात खाली बसून करू शकता. पेपर ठेवायचा मोठा आणि त्याच्यावर लाटून घ्यायच्या आणि मग त्याला तळून घ्यायचं. आता बघा, आपण लाटून घेऊ आणि पेपरावरती तोपर्यंत सुकतात, लाटून पण होतात सगळ्या. आणि मग तळायला एक एक पाच पाच चार चार घेऊन तळून घ्यायच्या. खूप छान लागतात या खाऱ्या पुऱ्या. म्हणजे आपल्या घरात मुलं असतील, लहान मुलं, वयस्कर माणसं, मग त्यांना भूक लागते ना सारखी सारखी, तर आपल्या डब्यामध्ये भरून ठेवल्या म्हणजे कसं पटकन घेतल्या आणि खाल्ल्या. खूप चांगल्या लागतात चहासोबत, अशा नुसत्या पण छान लागतात. हे बघा, आता मी अशी लाटलेली आहे, अशी काढायची आणि अशी उलट्या बाजूनी टाकायची. आता आपण दुसऱ्या लाटूया. अशा प्रकारे आपण सगळ्या म्हणजे लाटून घ्यायच्या. थोड्या भरलं ना पान का मग तळलं तरी चालेल. खाली बसून कसं करायला सोपं पण पडतं, पटापट पटापट केल्या. झाली आपली. अशी घेऊन अशी उलटी टाकायची. अशा आपण सर्व करून घेऊ आता पुऱ्या.
हे बघा, अशा प्रकारे मी या पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. मी अगोदर या पुऱ्या करून घेतलेल्या आणि मग नंतर त्या केलेल्या आहेत. आता ज्या अगोदर केलेल्या आहेत आपण त्या तळून घ्यायच्या. तो हे बघा, या कशा सुकल्यात थोड्या आणि त्या बघा जरा सफेद दिसतात, या जरा थोड्या हे झाल्यात, सुकलेल्या आहेत. मग या आधी तळून घ्यायच्या. आता मी तेल तापत ठेवले आणि आपण तळायला घेऊ. हे बघा, ज्या आपण अगोदर केलेल्या आहेत त्या आपण तळायला घेऊया. अशा ताटामध्ये काढून घ्यायच्या आणि तळून घ्यायच्या. अशा प्रकारे आपण ताटामध्ये काढून घ्यायच्या आणि तळूया. आता एकावर एक नाही टाकायच्या, नाही तर मग चिकटतील पुऱ्या. अशा सुटसुटीत वेगवेगळ्या ठेवायच्या, एकावर एक नाही टाकायच्या. आता आपण तळून घेऊ. तेल तापत ठेवले मी.
तर हे बघा, आपलं तेल तापत ठेवलेलं मी गॅस चालू करून तेल तापत ठेवले. आता आपण एक गोळा असं टाकून बघूया, तापले का आपलं तेल बरोबर. आता हा गोळा वर आला ना का समजा आपलं तेल बरोबर तापलेलं आहे. तो बघा, आता यायला लागले आपला गोळा वरती. हा बघा, आलेला आहे वरती, म्हणजे आपलं तेल बरोबर तापलेलं आहे. एकदम कडक पण नाही तापवायचं आणि एकदम एकदम स्लोमध्ये पण नाही एकदम ठेवायचं तेल, बरोबर असं. हे बघा, आता आपण पुऱ्या सोडून घेऊया. एकदम गॅसची फ्लेम बारीक पण नाही करायची. अशा आपण टाकून घेऊया पुऱ्या. बघा, आता आपण पलटी करून घेऊ.
पुऱ्या जेवढ्या तेलात मावतील तशा टाकायच्या आणि अशा अशा दाबून धरायच्या, जरा फुलणार नाही म्हणजे त्या. एकदम करपवायच्या पण नाही आणि कच्च्या पण नाही ठेवायच्या. हे बघा, झाल्यात आपल्या आता पुऱ्या. आता आपण काढून घेऊया आणि दुसऱ्या पुऱ्या सोडू आपण. आपण काढून घेऊ. आता आपण अशा तळून घेऊया पुऱ्या. आता आपण अशा पलटूया आपण पुऱ्या दुसऱ्या टाकलेल्या. अशा प्रकारे आपण तळून घेऊया सर्व पुऱ्या. आता मी तुम्हाला सर्व तळलेल्या दाखवते पुऱ्या. आता पलटून घेतल्या, आता थोड्या वेळाने आपण काढूया. हे बघा, झाल्यात आपल्या. आता आपण काढूया पुऱ्या. तेल निथळून घेऊ. अशा प्रकारे आपण आता सर्व पुऱ्या करून घेऊ, खाऱ्या पुऱ्या.
बघा, आता अशा प्रकारे आपण हे एवढ्या खाऱ्या पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. आणि काढूया आपण. आता अशा आपण खाऱ्या पुऱ्या केलेल्या आहेत बघा. अशा प्रकारे मी एवढ्या खाऱ्या पुऱ्या करून घेतलेल्या आहेत.
हे पहा, अशा प्रकारे खाण्यासाठी आपल्या खाऱ्या पुऱ्या नक्की ट्राय करा. हे बघा, मस्त कडक झालेल्या आहेत. हे बघा, मस्त कुरकुरीत चहामध्ये खायला खूप मस्त. अशा करून ठेवल्या ना डब्यात तुम्ही तर मस्त मुलांना खायला खूप आवडतात. नक्की ट्राय करा खाऱ्या पुऱ्या.
तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.